मंडळी बारामतीतील विमान अपघातापूर्वी अजितदादांचा शेवटचा कॉल भाजप आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्याशी झाला होता राणा पाटील हे अजितदादांच्या जवळचे नातेवाईक म्हणजे सुनेत्र पवार यांच्या भाज्या आहेत शेवटच्या कॉल मध्ये दोघेही जिल्हा परिषद निवडणुकांच्या नियोजनाबाबत चर्चा करत असल्याचं सांगण्यात येत आहे दरम्यान विमानात प्रवेश करण्यापूर्वी मी पोहोचल्यानंतर फोन करतो असं म्हणत अजितदादांनी संवाद थांबवला होता आणि दुर्दैवानं शेवटचा त्याआधी मुंबईहून बारामतीला निघण्यापूर्वी अजितदादांनी पत्नीला फोन केला होता त्यावेळी दोघांमध्ये संसदेत सुरू असलेल्या बजेटच्या सत्रावर चर्चा झाली तसेच राष्ट्रपतींचं अभिभाषण लक्ष देऊ नये असा महत्वाचा सल्ला देखील दादांनी दिलेला पुढे देवगिरी अजित दादा मुंबई विमानतळाकडे गेले तेथून स्पेशल चार्टर्ड विमानानं बारामतीला येत असताना लँडिंग दरम्यान निधन या घटनेचा सर्वाधिक धक्का जर कुणाला बसला असेल तर तो अंत्यदर्शना वेळी असो की अंत्यविधीच्या ठिकाणी सुनेत्रा वहिनींना पाणवलेल्या डोळ्यांनी हात जोडताना पाहून अडेकांच्या काळजात सर्र झालं मंडळी काम करणारे अजित दादा घडतात कारण सुनेत्रा वहिनींसारखा साथीदार म्हणत असतो घरची चिंता करू नका मी खंबीरपणे उभी आहे तुमच्या पाठीशी पण आता चाळीस वर्षांचा संसार अर्ध्यावर सोडून अजितदादा निघून गेलेत आता फक्त आठवणी उरल्यात पण कसं होतं या दोघांचं नातं त्यांच्या लग्नाची गोष्ट नेमकी काय आहे तेच या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे नमस्कार मी पूजा आणि आपण पाहत आहेत देदन का एकोणासशे पंच्याऐंशी मध्ये मराठवाड्यातील एका मोठ्या राजकीय घरातून बारामतीच्या मातब्बर पवार कुटुंबात आलेल्या सुनेत्रा वहिणी अवघ्या महाराष्ट्राच्या वहिणी झाल्या धाराशिव जिल्ह्यातील तेर ही दादांची सासूरवाडी बनली तेव्हापासून दादांचं धाराशिवशी असलेलं नातं अगदी जिव्हाळ्याचं राहिलं ते नातं कसं होतं याबद्दल आपण पुढे व्हिडिओमध्ये बोलणारच होतो पण त्यापूर्वी दादांच्या लग्नाची गोष्ट जाणून घेऊ तर ऐंशी नव्वदच्या दशकात तेरचे डॉक्टर पद्मसिंग पाटील यांनी राजकारणात आपला दबदबा निर्माण केला होता ते शरद पवारांचे विश्वासू सहकारी बनले होते राष्ट्रवादी काँग्रेसच्या संस्थापक सदस्यांपैकी तेही एक होते पवार व पाटील यांच्यात प्रचंड राजकीय सख्य होतं पण हे संबंध केवळ राजकीय न ठेवता कौटुंबिक नाते संबंधाचे व्हावे अशी पद्मसिंग पाटलांची मनोमान इच्छा होती एकोणीशे पंच्याऐंशी मध्ये स्वतः डॉक्टर पाटील यांनी शरद पवार व प्रतिभा काकी पवार यांच्याकडे प्रस्ताव मांडला डॉक्टरांच्या बीकॉम झालेल्या भगिनी सुनेत्रा ताईंचा हात अजितदाच्या हाती देण्यासाठीचा तो प्रस्ताव होता त्यानंतर मग प्रतिभा काकींनी स्वतः पुढाकार घेतला मुलगी पाहण्याचा कार्यक्रम मुंबईतच डॉक्टर पाटील यांच्या बंधूंच्या घरी पार पडला त्यानंतर दोन्हींकडूनही पसंती झाली आणि तीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बारामती ताजी दादा आणि सुनेत्रा ताईंची बांधली गेली एक आठवण सुप्रिया सुळे आजही आवर्जून सांगतात ती अशी की अजितदादा जेव्हा बहिणींना पाहून आले होते त्यांनी आपली पसंती दर्शवली होती तेव्हा पवार कुटुंब हे काश्मीर ट्रिपला गेलं होतं आणि तिथे सर्व भावंडांनी अजितदादांना सुनेत्रा या नावानं प्रचंड चिडवलं होतं तर अजितदादांनी देखील मागे एकदा जाहीर सभेत आपल्या लग्नाचा एक दुसरा किस्सा सांगितला होता दादा म्हणालेले की अजित निंबाळकर हे पुण्याचे कलेक्टर असतानाचा तो काळ होता ऐंशीच्या दशकात सिमेंटचे मोठ्या प्रमाणावर शॉर्टेज होते आणि निंबाळकर साहेबांकडे त्यावेळी सिमेंटचे परवाने द्यायची जबाबदारी होती त्यावेळी मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं साहेब मी माझ्या काटेवाडीत घर बांधायला काढलंय मला सिमेंट हवंय कारण माझं ठरलं होतं की बंगला बांधल्याशिवाय लग्न करायचं नाही बायकोला पत्र्याच्या घरात आणून काय करू मी तरी मग निंबाळकर साहेबांनी मदत केली आणि मला एक हजार पोती सिमेंट दिलं नंतर माझं घर बांधून झालं आणि मग मी लग्न केलं अजित पवारांनी हा किस्सा अगदी विनोदी शैलीत सांगितल्यानंतर सगळेच हसायला ला लागले होते लग्नानंतर मात्र अजितदादांच्या वैयक्तिक जबाबदारी असतो की राजकीय चढ उतार सुनेत्रा बहिणी कायमच त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या अलीकडेच झालेल्या एका कार्यक्रमात सुनेत्रा वहिनींना पत्रकारानं एक प्रश्न विचारला होता की अजित दादा तुमच्यासाठी कधी नॉट रिचेबल असतात का त्यावर त्यांनी उत्तर दिलं होतं की ते कधीही कामात असले तरी माझ्यासाठी आणि कुटुंबासाठी कधीच नॉट रिचेबल नसतात कितीही व्यस्त असले तरी कुटुंबासाठी वेळ काढणं ही त्यांची खासियत असल्याचं सुनेत्रा वहिनींनी सांगितलं होतं पण अजित दादा वेळेवर जेवत नाही कामात स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात ही सुनेत्रा वहिनींची एकमेव प्रेमळ तक्रार अजितदादांकडे होती याशिवाय जेव्हा संधी मिळायची तेव्हा राजकीय व्यासपीठावर देखील दोघे सोबत दिसायचे पत्नी सोबत असल्यावर मात्र अजितदादा आपल्या भाषणात चांगलेच विनोद करायचे अरेंज मॅरेज असलं तरी प्रेमाचा असा गोड प्रवास दोघेही करत राहिले दोन हजार चोवीस मध्ये सुनेत्रा वहिनी राजकारणात आल्या त्यानंतर अजितदादांनी एक वेगळाच गुलाबी राजकीय प्रयोग सुरू केला होता त्यावेळी अजितदा एक ट्विट चांगलं चर्चेत आलं होतं सुनेत्रा अजित दादांना गुलाब देतानाचा फोटो व्हायरल झाला होता मी राज्याचा गाडा हाकत असताना आयुष्यभर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेल्या माझ्या अर्धांगिनीनं गुलाबाचं फूल देऊन मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या असं कॅप्शन त्या दा फोटोला दादांनी दिलं होतं थोडक्यात लग्नानंतर दोघांमध्येही हळूहळू प्रेम वाढत गेलं समजूतदारपणा आणि परस्परांचा आदर यामुळे हे नातं पुढे जाऊन अधिक भक्कमपणे उभं राहिलं राजकारणातील संघर्ष टीका आक्षेप याचा कधीही त्यांच्या संसारावर परिणाम झाला नाही पण दोघांच्याही अशा या सुखी संसाराला दृष्ट लागली आणि नियतीनं सुनेत्रा वहिणींच्या समोर एक फार मोठा शून्य तयार केला अशा विपरीत परिस्थितीत त्यांचं माहेर त्यांच्या दुःखात आधार बनलं तेरचा लाडका जावई अकाली गेल्यानंतर राणा पाटील त्यांच्या हत्याला सावरताना आपल्याला दिसले त्यापूर्वी अजितदादांच्या सासूरवाडीत जेव्हा अपघाताची बातमी धडकली तेव्हा सुनेत्रा वहिणींच्या भाचेसून अर्चना पाटील या प्रचारात व्यस्त होत्या तेर जिल्हा परिषद गटातून त्या भाजपच्या उमेदवार आहेत सकाळी आठ वाजल्यापासून त्यांचं डोर टू डोअर कॅम्पेन सुरू होतं तितक्यात त्यांना पती राणा पाटील यांचा फोन आला अजितदादांच्या अपघाती निधनाची बातमी समजताच अर्चना पाटलांनी डोळ्यातील असूंना वाट मोकळी करून दिली त्यांनी कार्यकर्त्यांना फक्त एवढंच म्हटलं की मी येते आणि पाहता पाहता तेर गाव सोडलं या प्रसंगानंतर कार्यकर्ते मात्र काही क्षणासाठी भुजकळात पडले होते पण लगेच अजितदादांच्या अपघाताची बातमी सगळीकडे पसरली सारग गाव डॉक्टर पाटलांच्या गावातील वाड्यासमोर जमलं पक्षीय मतभेद विसरून सगळे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मंडळी शोक सागरात बुडाले अजितदादांची त्यांच्या सासूरवाडीला शेवटची भेट ही पाच वर्षांपूर्वी झाली होती त्यांचे मेहुणे अमरसिंग पाटील यांच्या निधनानंतर ते आले होते त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मल्हार पाटील यांच्या विवाह सोहळ्याला हजेरी लावून त्यांनी नळदुर्ग इथे जाहीर सभा घेतल्याचं सांगण्यात येत आहे धाराशिव मधील ही सभा अजितदादांची शेवटची सभा देखील ठरली